नेहमी नेहमी त्याच त्याच भाजी खाऊन कंटाळा येतो, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पण नेहमीच आपण ट्राय केलं पाहिजे. अगदी एक नंबरची अशी ढोबळी मिरची म्हणजेच भोपळी मिरचीची भाजी आपण आज बघणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा घरगुती रेसिपी दाखवत असते आणि सर्व आपले जे मसाले असतात ते घरगुती साहित्यामध्ये मी बनवत असते. त्याच्यामुळे अशा खूप व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी आहेत, स्वीट डिश आहेत. तर कुणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ येईल तेव्हा तो तुम्हाला बघायला मिळेल. कारण आठवड्यात दोन वेळा माझा व्हिडिओ अपलोड होत असतो संध्याकाळी, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान अशा रेसिपी बघायला मिळतील. तर चला आज आपण व्हेज रेसिपी बघणार आहोत आणि व्हेज रेसिपी म्हटलं तर खूप सुंदर आहे, चवीला एक नंबर लागते अशी ही रेसिपी आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी त्याचप्रमाणे डब्यासोबत सुकी भोपळी मिरचीची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य घेतले तर भोपळी मिरची घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, एक छोटा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे दोन चमचे नारळ घेतलेला आहे आणि आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. बाकी आपले घरगुती सर्व मसाले. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं तर भोपळी मिरची कट करून घ्यायची आहे. कट करून घेण्यासाठी आपण हे देठ काढून घेऊया. त्याचप्रमाणे इथे बिया असतात मिरचीमध्ये, ते सुद्धा काढून घेऊया. देठ आहे आपण काढून घेतलेलं आहे. आता भोपळी मिरची कट कशी करायची ते सर्वात महत्त्वाचं आहे. तर आपल्याला उभी अशी ही भोपळी मिरची कट करून घ्यायची आहे. मी अगोदरच भोपळी मिरची धुतलेली आहे, त्यामुळे पुन्हा मी धुणार नाही आहे. अशी आपण बारीक अशी कट करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक कट करायचे, म्हणजे पातळ असे हे तुकडे असे उभे कट करून घ्यायचे आहेत. इतके आपल्याला बारीक अशी करून घ्यायची आहे. भोपळी मिरची आहे मी अशा पद्धतीने एकदम बारीक अशी कट करून घेतले. बाकीच्या सुद्धा आपण भोपळ्या मिरची कट करून घेऊया. सर्व भोपळी मिरची आहे मी ही कट करून घेतलेली आहे, उभी अशी कट करून घेतली आहे. आता आपण वाटण बनवूया. वाटण बनवण्यासाठी मी सर्वप्रथम एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये अगदी एक छोटा चमचा भरून तेल घातलेलं बघू शकता, अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. आता मला जेवढी भोपळी मिरचीची भाजी करायची आहे त्या पद्धतीने मी इथे मसाल्याचा वापर करणार आहे. इथे जवळजवळ हे थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, ते आपण सर्वप्रथम थोडेसे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे मी एक दोन मिनिटांसाठी फक्त भाजून घेणार आहे, खूप सुद्धा आपल्याला भाजायचे नाही आहेत. थोडासा बघा इथे कलर चेंज होतो तोपर्यंतच आपल्याला इथे भाजायचं आहे. ही सर्व प्रोसिजर आहे आपल्याला मोठ्या शेगडीवरच करायची आहे. त्याचप्रमाणे इथे आपल्याला घालायचं आहे दोन चमचे जे आपण तीळ घेतले ते घालूया, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे तीळ परतून झाल्यानंतर एक चमचा जिरा घालते, दोन चमचे नारळ घातलेला आहे, आलं लसूण आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटासाठी फक्त हे मोठ्या शेगडीवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप सुद्धा आपल्याला भाजायचं नाही. सर्वात महत्त्वाचं ह्या भाजीला वाटण आहे आणि ही वाटणावरच भाजी आहे, त्याच्यामुळे हे टेस्टी असं हे वाटण बनतं. आता हे बघा, हे बघू शकता अगदी मी दोन मिनिटासाठी हे मोठ्या शेगडीवर परतवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण हे वाटण आहे आता आपण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटण आहे हे फिरवून घ्यायचं आहे. आता फिरवून म्हटलं तर जाडसर असं आपल्याला फिरव फिरवून घ्यायचं आहे, मागे पुढे बटन करून अशी जाडसर अशी याची पावडर करून घ्यायची आहे. खूप बारीक वगैरे घालायची नाही. त्याचप्रमाणे इथे पाण्याचा सुद्धा आपल्याला वापर करायचा नाहीये. जेवढं आपण साहित्य घेतलं होतं तेवढं सर्व आपण भाजून घेतलं, त्यानंतर पूर्ण थंड करून घेतलं आणि थंड केल्यानंतर मिक्सरला मागे पुढे बटन करून ह्याची पावडर बनवून घेतली, म्हणजे जाडसर असा हा कूट बनवून घेतलेला आहे. इतका आपल्याला जाडसर बनवायचा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी आपण जो पॅन अगोदर घेतला होता, जे आपण मसाले भाजून घेतले तोच हा पॅन आहे. आता त्याच्यामध्ये मी अगदी एक छोटा पळी भरून तेल घातलेलं आहे. खूप तेल आपल्याला इथे लागत नाही. आता इथे आपल्याला फोडणीसाठी राई घालायची. राई म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. मी इथे फक्त पाव चमचा ही राई घातलेली आहे. राई तडतडल्यानंतर इथे आपल्याला घालायचे हिंग पावडर एक पाव चमचा, एक चमचा जिरं घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि खमंग अशी इथे फोडणी द्यायची. एक कांदा घेतलाय, बारीक असा कट करून घेतलाय, तो फोडणीवर घालायचा आहे. आता कांदा आहे हा आपल्याला तेलावर परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा कांदा आहे व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. म्हणजे थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला हा तेलावर भाजून घ्यायचा. कांदा आहे हा थोडासा कलर चेंज झाला आहे. आता इथे बघू शकता ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मोठ्या शेगडीवरच करायची आहे. आजची जी रेसिपी आहे ना ही झटकेपट बनणारी आहे, कारण डब्याला नेहमीच आपल्याला घाई होत असते, सकाळी उठायचं असते, त्याचप्रमाणे बाकीची सुद्धा आपल्याला कामं असतात आणि अशा वेळी झटकेपट बनणारी ही भोपळी मिरचीची भाजी आहे. थोडासा कांदा आहे हा मी लालसर करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत घरगुती मसाले. मसाले घालताना आपल्याला मंद आचेवर घालायचे आहेत. तर इथे मी जवळजवळ एक टेबलस्पून एवढी मिरची पावडर घालते. गरम मसाला जो आपण व्हेज भाजीचा बनवलेला आहे तो घालते. धना पावडर एक चमचा, हळद घालायची एक पाव चमचा. मसाले घातल्यानंतर एखाद मिनिटासाठी मस्त असे परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या सर्व मसाल्यांचा कच्चापणा आहे तो निघून जातो आणि ही मसाला देखील खूप छान भाजले जातात आणि टेस्टी होते त्यामुळे भाजी. आता बघू शकता एक दोन मिनिटाचा जसा मी भाजून घेतला, मिक्सरला जो मसाला फिरवला होता तो सर्व घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचे.
एखाद मिनिटासाठी मस्त असं परतवून घ्यायचं, जास्त वेळ काही लागत नाही. कुठलेच मसाले बसायला इथे जास्त वेळ लागत नाही, फटाफट असे मसाले भाजून होतात. आता इथे थोडंसं घालूया मीठ, मिक्स करून घेऊया. कोरडा मसाला रेडी झाला आहे. आता इथे ना आपल्याला एक पाव वाटी आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे. जे मी मिक्सरला वाटण वाटलं होतं ना त्याचंच ह्याच्यामध्ये मी पाणी घातलं आणि ते आपण घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि या मसाल्याचा सुवास आहे ना हा हा खूप सुंदर येतोय, एकदम मस्त भारी वाटतो हा मसाला आणि दिसायला सुद्धा खूप छान वाटतो. आता एखाद मिनिटासाठी हे मस्त असा मसाला आहे हा आपण वाफेवर शिजवून घ्यायचा आहे.
एखाद मिनिटासाठी मसाल्याला मी वाफ दिली आहे आणि बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता एक मिनिटासाठी हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. भोपळी मिरची कट केली होती सर्व घालून घ्यायची आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर मी डब्यासाठी त्याचप्रमाणे स्वीट डिश, मसाले असे वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवले आहेत. खूप सुंदर आहे आणि सगळ्या घरगुती साहित्यामध्ये आहेत. आजची जी रेसिपी बनवली आहे ती सुद्धा बघू शकता तुम्ही, घरगुती साहित्यामध्ये बनवले आहे. चवीला एक नंबर अशी लागते ही भोपळी मिरचीची भाजी आणि एकदम झटकेपट बनणारी आहे, मोजक्या साहित्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे इथे माझ्या आवडीनुसार मसाले घातलेले आहेत, म्हणजे कमी जास्त तुम्ही इथे घालू शकता. आता हे सर्व भोपळी मिरची ही मी मसाल्यामध्ये मिक्स केली आहे, दिसायला सुद्धा खूप छान वाटते. आता सर्वात महत्त्वाची इथे टीप आहे की आपल्याला न झाकण ठेवता एक दोन ते तीन मिनिटासाठी ही भाजी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं फक्त झालेली आहेत आणि भाजीमध्ये आपण पुन्हा चमचा फिरवायचा आहे. ह्याला बऱ्यापैकी तेल सुटतं, बघू शकता. आता एक दो एखाद मिनिटासाठी फक्त आपल्याला चमचा फिरवायचा आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ही पाच मिनिटासाठी मंद आचेवर ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची टीपसुद्धा आहे की आपल्याला ही भोपळी मिरची आहे ती जास्त शिजवायची नाही आहे आणि झाकण तर बिलकुल ठेवायचं नाही आहे. आता एक पाच मिनिटांनंतर आपण पुन्हा भेटूया. पाच मिनिटं झाली आणि एकदा ना मी मध्येच असा चमचा फिरवला होता जेणेकरून पॅनला लागू नये, पण बिलकुल ही भाजी आहे ना ही पॅनला लागत नाही. त्याचप्रमाणे अगदी सुटसुटीत अशी ही भाजी होते, बघू शकता एकदम सुटसुटीत झाली, म्हणजे कुठेही अशी ही चिपकी म्हणजे चिकट चिकट अशी होते त्या पद्धतीची भाजी नाही आहे, ते एकदम कोरडी आणि मोकळी होते, सुटसुटीत अशी होते. आता ही भाजी आहे झटकेपट होते, पण बऱ्याच जणांना विचार पडेल की मी भोपळी मिरची जी कापलेली आहे ती उभी कापली आहे, तर उभी कापताना सकाळी डब्याला घाई होईल, तर अशा वेळेस काय करायचं, रात्रीच्या वेळेस ना अशी उभी उभी अशी भोपळी मिरची ना ही कट करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, व्यवस्थित राहते आणि त्यामुळे काय होतं भाजी दिसायला सुद्धा खूप छान वाटते आणि टेस्टी बनतं. काहीतरी वेगळ्या पद्धतीने आज आपण भाजी बनवलेली आहे, झटकेपट बनणारी अशी आहे. आता मी गॅस बंद करते कारण इथे आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की भोपळी मिरची जास्त शिजवायची नाहीये. तर आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये सर्व.
भोपळी मिरचीची भाजी ही रेडी झाली आहे. आता भोपळी मिरचीची भाजी कशी करायची, सर्व मसाले कसे भाजायचे, त्यानंतर आपले घरगुती कुठले मसाले टाकायचे, त्याचप्रमाणे भोपळी मिरची कशा पद्धतीने कट करायची आणि भोपळी मिरची आपण भाजीमध्ये किती मिनटं ठेवायची हे सर्व व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की डब्यासाठी चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी अशी भाजी बनवून बघा. त्याचप्रमाणे तुम्ही डाळ भातासोबत सुद्धाही अशी भाजी खाऊ शकतात. खूप सुंदर लागते, चवी एक नंबर अशी चवीची ही रेडी होते. मला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. कारण आठवड्यातनं आपल्या फक्त दोन व्हिडिओ येत असतात. त्याचप्रमाणे भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा डब्यासाठी भोपळी मिरचीची भाजी झटकेपट कशी बनते ती माहिती मिळेल. आणि त्याच बाजू त्याचप्रमाणे एक लाईकचं बटन देखील दाबायला विसरू नका आणि एक हाईपचं बटनसुद्धा येतं त्यावेळेस, तर ते हाईपचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.